मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 31 मार्च शेवटची संधी, तुम्ही ही महत्त्वाची कामे करुन घ्या, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होऊ शकते, अडचणी वाढणार अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते आहे, जर तुम्हाला तुमचे आधार अपडेट करायचे असेल तर तुम्ही 14 मार्चपर्यंत मोफत अपडेट करू शकता. यानंतर तुमच्याकडून पैसे वसूल केले जातील. सरकारने 10 वर्ष जुने आधार कार्ड अपडेट करण्यास सांगितले होते. दुसरं आहे, RBIने पेटीएम पेमेंट्स बँकेच्या सेवा 15 मार्चपर्यंत सुरू ठेवण्याचे निर्देश दिले होते. यानंतर पेटीएम पेमेंट्स बँकेच्या सर्व सुविधा ह्या बंद होतील. याशिवाय ग्राहकांच्या खात्यात पैसे जमा करण्यावरही बंदी घालण्यात येणार आहे. याशिवाय क्रेडिट्सचे व्यवहारही करता येणार नाहीत. तुम्ही तुमची जमा केलेली रक्कम काढू शकता आणि ती इतर ठिकाणी ठेवू शकता. तिसरं आहे मित्रांनो, SBI Amul कलशमध्ये गुंतवणूक करण्याचा शेवटचा दिवस आहे 31 मार्च 2024. SBIच्या वेबसाईटनुसार तुम्ही 7.10% व्याजदराने 400 दिवसांची विशेष FD घेऊ शकता. या FD अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 7.60% व्याजदर दिले जाईल. पुढचं आहे मित्रांनो, SBI we केअरवर दिलेले व्याजदर 7.50% आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी SBI we केअरमध्ये गुंतवणूक करण्याची अंतिम तारीख सुद्धा 31 मार्च 2024 आहे. याशिवाय SBI गृहकर्जावरील विशेष मोहीमची सूट ही 31 मार्च 2024 पर्यंत वैध आहे. ही सवलत सिबिल स्कोअरनुसार फ्लेक्सी पे NRI पगार नसलेल्या गृहकर्जावर दिली जाईल. त्यानंतर आहे IDBI बँकेची विशेष FD 300 दिवस, 375 दिवस आणि 444 दिवसांच्या कालावधीसाठी अनुक्रमे 7.5%, 0.5%, 7.10% आणि 7.25% व्याजदर देते. या FDमध्ये पैसे गुंतवण्याची अंतिम मुदत ही 31 मार्च 2024 आहे. पुढचं आहे, जर तुम्हाला टॅक्समध्ये पैसे वाचवायचे असतील तर आर्थिक वर्ष 2023-24साठी कर वाचवण्याची अंतिम मुदत ही 31 मार्च आहे. याआधी तुम्हाला कोणत्याही कर बचत योजनेत गुंतवणूक करावी लागेल.
पुढचं आहे मित्रांनो, आर्थिक वर्ष 2023-24साठी ॲडव्हान्स टॅक्सचा चौथा हप्ता भरण्याची अंतिम तारीख 15 मार्च आहे. या तारखेपर्यंत ॲडव्हान्स कराचा अंतिम हप्ता भरण्याची शेवटची तारीख आहे. जर तुम्ही फास्टॅग वापर करते असाल तर तुम्हाला 31 मार्चपर्यंत तुमचे फास्टॅग KYC update करावे लागेल मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही पण करा, आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, त्यांना सुद्धा माहिती माहीत होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.